आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अवैध मुरुम उत्खनन करणाऱ्या जेसीबीवर महसूल अधिकाऱ्यांची कारवाई. कारवाईत पंधरा लाखाचा जेसीबी ताब्यात. सांगोला तालुक्याच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या मौजे चिंचोली येथे दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत अवैध मुरुम उत्खनन होत असल्याचा विषय चर्चेत खूपच गाजला असताना मुरुम माफियांना राजकीय वरद असल्यामुळे ते ग्रामसभेच्या ठरावाला न मानता गायरान जमीन गट नंबर एकशे अडोतीसमधून मुरुम चोरून नेत असल्याची तक्रार तहसीलदार संतोष कनसे यांच्याकडे लेखी तक्रार नागरिकांनी दिल्यानंतर तात्काळ ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी यांना कारवाईच्या सूचना देण्यात आल्या. माननीय तहसीलदार संतोष कनसे यांच्या आदेशानुसार ग्राम महसूल अधिकारी लेडी सिंगम श्रीमती एम एन गाडगे, ग्राम महसूल मंडळ अधिकारी महेश जाधव, कोतवाल विठ्ठल सुरेगण यांच्या टीमने मौजे चिंचोली येथे गायरान गट नंबर एकशे अडोतीसमध्ये अवैध मुरुम उत्खनन जोमात सुरू होते. तेथे महसूल अधिकारी आल्याची चाहूल लागताच मुरुम माफियांनी टिप्पर पळवून नेला, तर जेसीबीवर कारवाई करून तहसील कार्यालयाच्या आवारात आणण्यात यश आलंय. सदरच्या पिवळ्या रंगाचा जेसीबी, त्याचा नंबर एम एच तेवीस I zero सहाशे अकरा शिवशंभो अर्थ मुव्हर्स हा जेसीबी दत्तात्रय टकले यांच्या मालकीचा असल्याचे बोलले जात असून दत्तात्रय टकले यांनी गायरान गट नंबर एकशे अडोतीसमधून महसूल विभागाची रॉयल्टी न भरता लाखो रुपयाचा अवैध मुरुम चोरून नेऊन इतरत्र विक्री केल्याचीही चर्चा जनतेतून जोरात सुरू असल्यामुळे मुरुम माफिया दत्तात्रय टकले यांच्यावर महसूल विभागाचे अधिकारी मोजमाप करून दंड करणार असल्याचीही माहिती सूत्राकडून मिळाली असून सदरच्या जेसीबीची अंदाजे किंमत पंधरा लाख असून तो तहसील कार्यालयाच्या आवारात जमा केलाय. तसेच पुढील कार्यवाहीसाठी तहसीलदार संतोष कनसे यांच्या मार्गदर्शनाखाली गौण खनिज अधिकारी उमाकांत मोरे हे करणार असल्याचे समजतंय. Shubham Aivale, T V seven news, Sangola.